छिन्नमस्ता देवीचे वर्णन. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, आज मी आपणास एक कथा सांगणार आहे. आपणास कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊया. श्री शंकर भट्ट म्हणतात, आम्ही बंगारय्या व बंगारम्मा दंपतीचा निरोप घेतला. श्रीपादांच्या चर्मपादुका घेऊन पुढच्या प्रवासाला आम्ही निघालो. ही वाट रानातून जात होती. एका वटवृक्षाखाली आम्ही विश्रांती घेत होतो. तिथे काही योगिनी आल्या. आम्हाला पाहताच त्या म्हणाल्या, ही भयंकर वेळ आहे, तुम्ही येथे येऊ नका. इथे आम्ही छिन्नमस्ता देवीची आराधना करतो. ही आराधना फार गोपनीय असते. इथे पुरुष प्रवेश निषिद्ध आहे. इतकेच नव्हे तर ही देवभूमी आहे. इथे आलेले कुणीही बाहेर जिवंत जात नाही. हे ऐकून आमचा श्वास जिथल्या तिथे रोखला गेला. इतक्यात अत्यंत तेजस्वी अशी योगिनी माता तिथे आली. तिचे डोळे लाल लाल होते. तिच्यासोबत आलेल्या योगिनींच्या हातात टोपलीत छिन्नमस्ता देवी होती. ती योगिनी माता आम्हाला उद्देशून म्हणाली, आता तुम्ही आलाच आहात तर मी तुम्हाला साडीचोळी देते, ती तुम्ही नेसा. व त्यांनी आम्हाला साडीचोळी दिली व आमचे कपडे अग्निकुंडात टाकले. आम्ही साडीचोळी नेसताच आमच्या शरीरामध्ये पुरुषाच्या ऐवजी स्त्रीरूपात बदल झाला. स्वभाव व आवाज पण बदलला. योगिनी गणांनी नाव आमचे शंकरम्मा व धर्मम्मा असे ठेवले. त्यांनी आम्हाला जेवायला मांस पदार्थ व प्यायला मद्य दिले. दिवसा माणूस पण रात्री वाघासारखे फिरणाऱ्या पुरुषाच्या मरलपुली वाघाबद्दल व्याघ्रनर, मरलपुली म्हणजे व्याघ्रनर ऐकले होते, पण अशा प्रकारच्या देवतापूजा असतील, योगिनीगण संकल्प मात्रेतच पुरुषांच्या स्त्रिया बनवतील अशी स्वप्नात देखील आम्हाला कल्पना आम्ही केली नव्हती. तिथे मशाली लावल्या गेल्या. योगिनी भयप्रद नृत्य करू लागल्या. योगिनी माता म्हणाली, कबंध मुनी हे परिवर्तनशील जगाचे अधिपती आहेत. त्या परिवर्तन शक्तीलाच छिन्नमस्ता देवी म्हणतात. या जगामध्ये वृद्धी व क्षय नेहमीच होत असतो. क्षीणत्व कमी होऊन विकास पातळी वाढते तेव्हा भुवनेश्वरी देवी प्रकट होते व याच्या विरुद्ध म्हणजे विकास पातळी कमी होऊन क्षीणत्व वाढले की छिन्नमस्ता देवीचे प्राधान्य आढळते. या महामातेचे स्वरूप अतिशय गोपनीय आहे. याची एक कथा आहे. एकदा पार्वती सख्यांसोबत मंदाकिनी नदीत स्नान करायला गेली. स्नानानंतर भूक लागली. त्या भुकेने ती कृष्णवर्णाची झाली. सख्यांनी जेवण मागितले. थोडं थांबा देते म्हणाली. असे 2-3 वेळा झाले. तरी जेवण न दिल्याने थोड्या वेळाने महादेवीने खडगाने स्वतःचा शिरच्छेद केला. तिथून 3 रक्तधारा निघाल्या. 2 धारा तिच्या सख्यांनी प्राशन केल्या व एक धार ती स्वतः प्याली. अर्धरात्री छिन्नमस्ता देवीची आराधना केली असता चांगले फळ मिळते. उदाहरणार्थ शत्रूवर विजय मिळविणे, शत्रू समूह स्तंभित करणे, राज्यप्राप्तीसाठी व मोक्षप्राप्तीसाठी हिची उपासना करावी. दिशा हेच या मातेचे वस्त्र. शिरखंडन केल्यावर ही असणे हा योग परिभाषेत परिपूर्ण अंतर्मुखतेचे प्रतीक मानतात. अग्निस्थान असलेल्या मणिपूर चक्रात छिन्नमस्ताचे ध्यान करतात. आम्हाला हे सर्व मोठे भयप्रद व विचित्र वाटत होते. इतक्यात मध्यरात्र झाली. चित्रविचित्र वाद्यांच्या आवाजाने व नृत्यगीताने वातावरणात नुसता कोलाहल माजला. या 2 स्त्रियांचा बळी द्यावा असे योगिनीगण म्हणू लागला. त्यासाठी त्यांना आम्ही योग्य वाटलो. आम्ही म्हणजे शंकर भट्ट व धर्मगुप्त. त्या योगिनीगणांनी आमच्या गळ्यात कडुनिंबाची पाने बांधली, कपाळावर मोठे मोठे टिळे लावले व धारदार तलवारींनी आमच्या माना कापल्या. तेव्हा रक्तधारा वाहू लागल्या. योगिनीगण मदोन्मत्तपणे रुधिरपान करत होत्या. आमचे डोके एकीकडे व धड एकीकडे पडले होते. तरी पण आम्ही सजीव आहोत असे आम्हाला जाणवत होते.
शरीर फक्त जळल्यासारखे वाटत होते. योगिनी गणांच्या अत्यंत क्रूर अशा शूद्रविद्येचे आपण बळी ठरलो अशी आमची भावना झाली. इतक्यात आम्हाला शांत झोप आल्यासारखे वाटले. त्या निद्रामय स्थितीत अस्पष्ट अंधारात प्रकाश दिसला. तो प्रकाश जसजसा जवळ येत होता तसतसा योगिनीगण हवेत अदृश्य होत आहे असे वाटले. आमची मस्तके धडाला चिकटली होती. पहाट होण्यासाठी अजून 2-3 तास वेळ होता. आम्ही झोपेतून जागे झालो. अंगावर साडीचोळी होती, पण स्त्री लक्षणे अदृश्य होऊ लागली. पुरुष लक्षणे दिसू लागली. अग्निकुंडात दग्ध झालेल्या आमच्या कपड्यांच्या जागी नवीन वस्त्रे होती. आम्ही स्नानसंध्या करून नवीन वस्त्रे धारण केली. इतक्यात आम्हाला एक वाटसरू भेटला. तो म्हणाला, अहो, काल रात्री तुम्ही जे पाहिले ना ते दृश्य, त्या सर्व योग प्रक्रिया आहेत. त्या अत्यंत अत्यंत रहस्यमय आहेत. तुमच्या शरीरातील स्त्रीत्व परिशुद्ध केले गेले. प्रत्येक शरीरात स्त्रीतत्व व पुरुषतत्व दोन्ही असतात. हे दोन्ही शुद्ध झाल्याशिवाय योगशक्ती विश्वचैतन्यातून प्रवाहित होत नाही. तुमच्या शरीरात आता विश्वचैतन्यातून हवी तितकी शक्ती प्रवाहित होत राहील. आत्म्याला स्त्री पुरुष भेद नाही. ती या दोन्ही तत्वाच्या अतीत असून त्याच्याच आधाराने असतात. तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेमुळे योगिनी गणांच्या असाधारण योग प्रक्रियेत अपार कृपा संपादन केली आहे. अत्यंत कष्टसाध्य असे सुषुम्ना मार्ग तुमचे उघडले गेले आहेत. यापेक्षा तुम्हाला काय हवे? इतके महत्भाग्य तुम्हाला प्राप्त होण्याचे कारण म्हणजे तुमच्याजवळ असलेल्या श्रीपादांच्या चर्मपादुका होय. चर्मदेह चैतन्यातून तुम्ही सुटून चैतन्य प्रवाहरूपी दिव्यत्वाच्या अनुसंधानात पोचलात. श्रीपादांची दिव्यलीला तेच जाणतात. धन्य धन्य श्रीपाद प्रभू. तात्पर्य, श्रोते हो, श्रीपाद श्री वल्लभ कृपेमुळे श्री शंकर भट्टाची आध्यात्मिक बाबतीत प्रगतीच होत गेली. श्रीपाद प्रभूंचे श्रीपाद चरित्रामृत हा ग्रंथ त्यांनी लिहिला. जसे श्रीपादांच्या जन्मापासून त्यांच्या जीवनातील विविध कथा या चरित्रामृतात वर्णिल्या आहेत.
आपण भाग्यवान असल्याने आपणास त्या वाचावयास व ऐकावयास मिळतात. या कथा वाचल्याने आपले दुःख कष्ट दूर होऊन पुढील संकटे टळतात. हा भक्तांचा अनुभव आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्रोच्चाराने आपणास आरोग्य व आनंद मिळून श्रीपाद कृपा होते. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली? आवडली का? आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. माझ्या कथा ऐकल्याबद्दल श्रोते हो, आपले मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो.